Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी येथील एकाचे बंद घर फोडून 38 हजारांची रोकड लांबवल्याची घटना 29 मार्च रोजी रात्री 8 वाजता उघडकीस आली आहे. या प्रकरणी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक असे की प्रवीण श्रीराम जंगले, वय 40, राहणार कोथळी, तालुका मुक्ताईनगर, हे आपल्या परिवारासह वास्तव्याला आहे. 29 मार्च रोजी दुपारी 2 वाजेपासून त्यांचे घर बंद असताना अज्ञात चोरट्यांनी बंद घराची कडी कोयंडा तोडून आत प्रवेश करत घरातील कपाटातून 38,000 रुपयांची रोकड लांबवली. ही बाब रात्री 8 वाजता समोर आली. त्या प्रकरणी प्रवीण जंगले यांनी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दिली. त्यानुसार अज्ञात चोरट्यांविरोधात मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस नाईक संदीप वानखेडे हे करीत आहेत. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.